चल ये, बस इथं, बस इथं, इथं. हां, हाय हाय, हॅलो गाईज, नमस्कार. माझ्या चॅनल पुन्हा एकदा तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी तन्वीसाठी काही फर्स्ट क्रायवरनं बघा पार्सल मागवली होती आणि तिचं पार्सल आज आलेलं आहे. तर मी तुम्हाला unboxing करून दाखवणार आहे. चुटकू, तू बाजूला हो, दरवाजा खोल जाय. तर व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघा.
So much, so much,
surprise so much. तिकडे बस.
तनू.
तर हे पहा, मी टोटल 13 आयटम मागवले होते, त्यातले काही आलेले आहेत. आता किती आलेत बघते. 1, 2, 3, 4, 5,
पाणी
6, 7, 8, 9 आयटम आलेले आहेत. 10, 11, 12, 13, 4 आयटम अजून बाकी आहेत. त्याचा नेक्स्ट व्हिडिओ बनवेल मी. तर चला आता मी तुम्हाला एक एक ओपन करून दाखवते. तर खूप छान छान आहेत बघा. तर एक मी तुम्हाला घालूनही दाखवेल तुला, तन्वीला.
पाणी नाही प्यायला मला.
तर हे बघा, हे आहेत, ह्या पॅन्ट्स आहेत, ओवीसाठी मागवलेले आहेत आणि खूप छान आहेत, कॉटनचे आहेत. डेली यूजसाठी कपडाही खूप सॉफ्ट आहे, कॉटनचा कपडा आहे. यामध्ये हा 3 पॅन्टचा सेट आहे. डेली यूजसाठी खूप छान आहे, म्हणजे कम्फर्टेबल लेकरांना वाटतं यामध्ये. आणि प्रिंटही खूप सुंदर आहे, कलरही खूप सुंदर सुंदर आहेत. तर पहा, ह्या पॅन्ट मला खूप आवडल्या. तर कशा वाटल्या तुम्हाला हे नक्की मला कमेंटमध्ये कळवा. तर नेक्स्ट दाखवते, हे टी शर्टचा सेट आहे. हा 5 टी शर्टचा सेट आहे. हा ओवीसाठीच मागवलेला आहे. वाव, तर छान आहे क्वालिटी याची पण, टी शर्टची पण क्वालिटी सुंदर आहे. डेली यूजसाठीच मागवलेले आहेत मी ओवीला. तर खूप छान आहे क्वालिटी याची पण. हे पहा, 5 पीसचा सेट आहे, 5 टी शर्ट आहेत यामध्ये.
त्याच्यात त्याच्यात
पहा, असा 5 टी शर्टचा सेट आहे, छान आहे हा पण.
त्यानंतर ओवीला हे पहा, हा एक फ्रॉक मागवलेला आहे दिवाळीसाठी.
दिवाळीला.
तर सुंदर आहे हा पण, जरा फॅन्सी वाटतोय असा, घातल्यानंतर हा छान दिसेल सेप याचा, असा आता कळणार नाही फोल्ड केलेला असल्यामुळं. तर पहा असा आहे हा पण, त्याच्यासमोर अशी छान डिझाईन आहे.
हा, तसं नाही.
यानंतर घालून मी फोटो नक्की तुम्हाला दाखवेन ओवीचा.
तन्वी तिला धुवून दे.
नेक्स्ट,
वाटी वाटी आली.
तर हा एक साधाच कॉटनचा फ्रॉक आहे. हा पण तिला मी म्हणजे डेली यूजसाठी पण नाही, पण चांगला आहे, म्हणजे असं आपण बाहेर पण जाताना घालू शकतो.
धुवून दे.
डेली यूजला नाही पण चांगल्या क्वालिटीचा आहे बघा, कॉटनचाच आहे पण छान आहे, सुंदर आहे. हे बघा याला इथे बटन्स आहेत असे सगळे फ्रंटला आणि कॉलरचा आहे, प्रिंट पण किती सुंदर आहे पहा. आणि यासोबत एक अशी बलून सॉफ्ट सॉफ्ट ही पॅन्ट येते, किती सुंदर आहे पहा. त्यानंतर हे पण ओवीचंच आहे. ह्या 3/4 पॅन्ट आहेत, ह्या 3/4 पॅन्ट आहेत बघा, ह्या पण कॉटनच्याच आहेत, मस्त आहेत, छान आहे. प्रिंट बघा किती सुंदर वाटते. ही एक आहे, हा पण 3 पीसचा सेट आहे आणि ही एक आहे, खूप छान आहे. ह्या पण मला खूप आवडल्या,
मम्मी
क्वालिटी तर खूप छान आहे, एक नंबर क्वालिटी आहे.
व्हिडिओ बनवला.
आता चुटकूचं तर एवढंच होतं. आता तन्वीचे आहेत, 4 प्रोडक्ट तन्वीचे आलेले आहेत. कैची कुठे गेली? आता तन्वीचे दाखवते.
ते ना तन्वी, तुला मग पाणी आणणार.
तर तन्वीला हे पहा कॉटनचे फ्रॉक्स आहेत, कॉटनचे फ्रॉक्स ऑर्डर केले होते. पहा मस्त, एकच नंबर, खूप छान आहे. अशी मिक्की माऊसची प्रिंट आहे यावरती आणि खूप छान आहे. कपडा पण सॉफ्ट कॉटनचा. हे म्हणजे मी तिला डेली यूजसाठीच केलेले आहेत ऑर्डर. मी घालून याचा फोटो पिक तुम्हाला नक्की शेअर करते. आणि हा 2 फ्रॉकचा सेट होता पहा. तर हा एक आहे यामध्ये पिंक कलर. तर मस्त क्वालिटी याची, छान क्वालिटी, खूप छान आहे. प्रिंट तर किती सुंदर वाटते पहा, खूप छान आहे, फार आवडले मला.
सेकंड तन्वीला जीन्स ऑर्डर केली होती, तर ही आहे तन्वीची जीन्स. जीन्स पण मस्त आहे. हे पहा, इथं अशी प्रिंट आहे जीन्सवरती, अगदी जसं पिकमध्ये दाखवले होते ना तसेच आहे.
ए चिंटू.
म्हणजे याचं कसं फर्स्ट क्रायवरून आपण ऑर्डर केल्याचा एक फायदा होतो की असं जसं जे ओरिजिनल पिकमध्ये दाखवलं तसंच येतात प्रोडक्ट. तर पहा मस्त आहे हे पण, पॅन्ट पण छान आहे. तन्वीचे टी शर्ट अजून आले नाही, तरी पण हे दुसऱ्या टी शर्टवर मी तिला वेअर करून दाखवणार आहे. मस्त क्वालिटी आहे. त्यानंतर हा एक जॉगर सेट आहे, पॅन्ट आणि टी शर्टचा सेट आहे. हा पण सुंदर आहे. या अगोदरही मी तन्वीला असा सेम घेतला होता, म्हणजे यामध्ये कलर वेगळा होता पण खूप छान होता, तो मस्त होता. त्यामुळे आणखी एक सेम तसाच मागवलेला आहे. तर यामध्ये बघा हे असं हुडी येते मस्तपैकी, बघा किती छान आहे. आणि कपडा तर विचारताल तर एकदम सॉफ्ट मस्त आहे. बॅक साईडनं असं हे 3 कलर शेडमध्ये खूप छान वाटतो हा. हे पहा समोरून असं, आणि इथे एक झिप पण आहे, थोडीशी झिप पण आहे. एकदम छान आहे, एकदम छान. आणि ही यासोबत जॉगर्स येते, पॅन्ट येते पहा. पॉकेट पण आहे त्याला, पॉकेट पण आहे इथे, दोन्ही पण बाजूने आहे. मस्त क्वालिटी याची, एक नंबर, खूप सुंदर आहे हा पण. त्यानंतर तन्वीला हा दिवाळीसाठी घागरा ऑर्डर केलेला आहे मी. याचा टॉप कुठे आहे?
तनु धरे.
तर हा तनूचा घागरा आहे तन्वीचा. तर हे पहा याचा हा ब्लाऊज इतका सॉफ्ट आहे आणि इतका सुंदर आहे ना, पहा छान आहे. हा याचा ब्लाऊज आहे घागऱ्यावरचा तन्वीचा. बघा सुंदर वाटतोय की नाही, अगदी सिंपल डिझाईन आहे आणि कलरही खूप सुंदर आहे. आणि याचा हा असा फ्रिलचा घागरा आहे बघा, स्कर्ट टाईप आहे. आणि याच्यासोबत असे छान छान इथे दोन असे हे गोंडे पण आलेले आहेत, नेटचे आहेत हे, मस्त आहे. आणि हा घागरा आहे बघा, छान आहे, स्कर्ट टाईप आहे मस्त. हा घालून मी तुम्हाला दाखवेल त्यानंतरच कळेल. आणि ही यावरची ओढणी आहे तन्वीची, मस्त ओढणी आहे. तर हे असं सर्व कलेक्शन होतं हे असं तन्वीचं आणि चुटकूचं, तर खूप छान आहे. तर कसं वाटलं नक्की कलेक्शन मला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. तर भेटूया.